नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण पाहणार आहोत अगदी खमंग आणि खुसखुशीत अशा ओल्या नारळाच्या साटोऱ्या. तर या साटोऱ्या तुम्ही बघू शकता, तर याचं जे सारण आहे ना ते अगदी आतमध्येपर्यंत पसरलं गेलेलं आहे आणि खूप खुसखुशीत होतात. म्हणजे चावताना जास्त मेहनत घ्यावी लागत नाही आणि चिवट तर अजिबात होत नाहीत, इतक्या छान खमंग आणि खुसखुशीत होतात. शिवाय तीन ते चार दिवस अगदी छान टिकतात. तर ओल्या नारळाच्या साटोऱ्या बनवण्यासाठी इथं मी दोन वाट्या ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे. तर एक नारळ फोडायचा आणि नारळ फोडून त्याची जी वरची काळी साल असते ती आपल्याला काढून टाकायची आहे आणि छोट्या छोट्या फोडी करून तुकडे करून मिक्सरमधनं बारीक फिरवून घ्यायचं आहे आणि ते वाटीने मोजून घ्यायचं आहे. तर जर दोन वाट्या इथे आपला ओला नारळाचा चव असेल तर त्यासाठी एक वाटी गूळ घ्यायचा आहे आणि शंभर ते सव्वाशे ग्रॅम आपल्याला इथे खवा घ्यायचा आहे. तर खवा आपल्याला जरूर वापरायचा आहे, खवा शक्यतो स्किप करू नका, यामुळे साटोरी खूप छान खुसखुशीत होते आणि चवही खूप छान लागते. तर आता इथे मी सर्वात आधी खवा भाजून घेणार आहे. तर त्यासाठी इथे कढई ठेवलेली आहे गॅसवर. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आणि स्लो फ्लेमवर आपल्याला हा खवा जो आहे तो छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर जसजसं खव्याला हीट लागते तसतसं खवा जो आहे तो पातळ व्हायला सुरुवात होते. तर आपल्याला असंच छान असं भाजून घ्यायचं आहे. तर इथं तुम्ही बघू शकता एखाद मिनिटामध्ये खवा लगेचच असा पातळ होतो आणि असा पातळ झाला की तो सतत ढवळायचा आहे, सतत मिक्स करायचा आहे, नाहीतर खाली आहे ना करपू शकतं, कढईला लागू शकतं. त्यामुळे आपल्याला छान असं ते भाजून घ्यायचं आहे. तर थोडासा पातळ झाला की नंतर ना तो हलका असा घट्ट व्हायला सुरुवात लागतो. चमचा जेव्हा आपण फिरवतो ना त्यावेळेस हात थोडासा भरून येतो, तर समजायचं की आपला खवा भाजून झालेला आहे. यामध्ये ओला नारळाचा चव टाकायचा आहे आणि ओला नारळ पण आपल्याला याच्यात छान असा ना भाजून घ्यायचा आहे. खव्याबरोबर मस्त असं एकजीव करायचं आहे आणि असंच एक दोन तीन मिनटं छान परतून घ्यायचं आहे. तर हे सतत आपल्याला मिक्स करत राहायचं आहे, नाहीतर मिश्रण जे करपू शकतं. तर त्यामुळे आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. तर आता हे छान मिक्स झालेलं आहे, एकजीव झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. तर गूळ जो आहे तो मी दोन वाट्या ओला नारळ आहे त्यामुळे एक वाटी गूळ घेतलेला आहे. पण जर तुम्हाला थोडा गोडवा अजून आवडत असेल तर अजून तुम्ही एक दोन चमचे यामध्ये गूळ वरून ॲड करू शकता. तर गूळ पण आपल्याला छान मिक्स करून घ्यायचा आहे. गूळ विरघळेपर्यंत आपल्याला याच्यात छान मिक्स करून घ्यायचा आहे. तर गूळ मी छान मिक्स करून घेतलेला आहे. तर इथे गूळ वितळल्यामुळे ना मिश्रण पण थोडंसं पातळ होतं, त्यामुळे आपल्याला हे थोडंसं अजून आटवून घ्यायचं आहे, थोडंसं घट्ट करून घ्यायचं आहे. फार नाही पण एक तीन ते चार मिनटामध्ये हे मिश्रण आपलं साटोऱ्यासाठीचं तयार होतं.
तर हे सतत आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये ओल वेलची पूड टाकलेली आहे. वेलची पूड आणि जायफळाची पूड पण तुम्ही इथे वापरू शकता. आता माझ्याकडे जायफळ नव्हतं त्यामुळे मी फक्त वेलची पूड वापरलेला आहे. तुमच्याकडे जर जायफळ असेल तर नक्कीच तुम्ही इथे थोडंसं जायफळ वापरू शकता. आता अगदी अर्धा चमचा तूप टाकायचं आहे, खूप तूप टाकण्याची गरज नाही आहे, पण तुपामुळे पण छान टेस्ट येते, त्यामुळे थोडंसं तूप टाकलेलं आहे. आणि अजून एक दोन मिनटं याला छान परतून घ्यायचं आहे. तर मस्त इथं आपलं जे साटोऱ्यासाठीचं जे मिश्रण आहे ना ते तयार झालेलं आहे. तर हे जे मिश्रण आहे हे थंड झालं ना तर थोडं घट्ट होतं, त्यामुळे यापेक्षा जास्त याला शिजवायचं नाही आहे, नाहीतर मिश्रण कडक होऊ शकतं. तर गॅसवरनं उतरवून बाजूला ठेवूयात. आता पीठ मळण्यासाठी मी इथे एक वाटी मैदा घेतलेला आहे. तर या त्याच वाट्या आहेत ज्या वाट्याने आपण ओला नारळ गूळ मोजून घेतला. तर एक वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी मैदा घ्यायचा आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे दोन्ही वाट्या गव्हाचं पीठ किंवा दोन्ही वाट्या मैदा वापरू शकता, पण यामध्ये मैदा थोडासा कंपल्सरी वापरावा लागेल, कारण त्यामुळेच या साटोरीला जी चव येते ना ती खूप छान येते आणि अगदी खुसखुशीत होतात साटोऱ्या. त्यामुळे एक वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी मैदा वापरा, तर खूप छान रिझल्ट्स येतील. यामध्ये एक चमचा तेल टाकलेला आहे आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आता हे व्यवस्थित आहे ना तेल टाकलेलं आहे पिठात, त्यामुळं व्यवस्थित तेल जे आहे ते पिठात असं मिक्स करून घ्यायचं आहे हाताने छान असं. आणि मिक्स झाल्यानंतर ना यामध्ये आता थोडं थोडंसं पाणी टाकून आहे ना छान पीठ मळून घ्यायचं आहे. तर एक चांगली साटोरी बनवण्यासाठी आहे ना त्याचं पीठ पण खूप छान मळणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे आहे ना पीठ आपल्याला खूप छान मळून घ्यायचं आहे, मऊ असं मळून घ्यायचं आहे. घट्ट पीठ शक्यतो करायचं नाही आहे. छान पीठ मऊ करून घेतलेलं आहे मी आणि याच्यात थोडंसं तेल टाकून आहे ना अजून एकदा आपण याला मस्त असं मळून घेऊयात. आणि याला ना आपल्याला साधारणपणे एक अर्धा ते पाऊण तास आहे ना झाकून बाजूला ठेवायचं आहे, जेणेकरून पीठ खूप छान मुरतं आणि मऊ होतं. तर याला एक बाजूला ठेवूयात. आता इथं तुम्ही बघू शकता हे मिश्रण जे होतं आपलं ते पण खूप छान असं तयार झालेलं आहे खव्याचं. आणि इथे पीठ पण खूप छान मुरवून घेतलेलं आहे मी याला अर्धा ते पाऊण तास. आता आपण याच्या साटोऱ्या करायला सुरुवात करूयात. हाताला थोडंसं तेल लावायचं आहे आणि छोट्या लिंबा आकाराचा लिंबाच्या आकाराचा गोळा घ्यायचा आहे. खूप जास्त पीठ यामध्ये वापरायचं नाही आहे. आणि मस्त हातामध्ये ना पसरवून घ्यायचं आहे तेल लावून. आता यात एक मोठ्या लिंबा आकारा लिंबाच्या आकाराचा गोळा घेतलेला आहे आणि तो टाकून घ्यायचा आहे. सुरुवातीला पारी आपल्याला छान पातळ करून घ्यायची आहे आणि मग त्यात सारण ठेवायचं आणि असं बंद करून घ्यायचं आहे. जसं आपण नेहमी पुरणपोळी बनवण्यासाठी करतो ना अगदी तसंच करायचं आहे. आणि वर थोडंसंच पीठ होतं त्यामुळे मी त्यातच मिक्स केलेलं आहे.
आणि व्यवस्थित तोंड बंद करून घ्यायचं आहे त्याचं आणि हलक्या हाताने गोल करून घेतलेलं आहे आणि छान पिठात घोळवून इथं मी मैदा घेतलेला आहे, तुम्ही तांदळाचं पीठ देखील वापरू शकता. आता हे व्यवस्थित याची साटोरी मस्त अशी लाटून घ्यायची आहे. अजिबात फुटत नाही, पीठ खूप छान मुरलेलं आहे, सारण पण खूप छान आपलं तयार झालेलं आहे, त्यामुळे अजिबात कुठेही साटोरी फुटत नाही लाटताना. इथे मी थोडा मोठ्या आकाराच्या साटोऱ्या करतेय. चवीला खूप अप्रतिम होतात. जर कुठे प्रवासात जात असाल तर तिथे तुम्ही काहीतरी वेगळं म्हणून ही साटोरी बनवून घेऊन जाऊ शकता. पातळ मस्त लाटून घेतलेली आहे. आता तव्यावर छान मी तेल लावून घेतलेलं आहे, म्हणजे पहिली साटोरी आहे, खाली चिकटणार नाही यासाठी तव्याला तेल लावलेलं आहे. इथे मी लोखंडाचा तवा वापरते, यासाठी तेल लावलेलं आहे. वरकी वरची जी बाजू आहे ती हलकी सुकेपर्यंत आहे ना वाट बघायची आहे आणि मग बाजू पलटून घ्यायची आहे. आणि मस्तपैकी तेल किंवा तूप लावून आहे ना याला छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. तर साटोऱ्या ज्या आहेत त्या थोड्याशा मंद गॅसवर आहेत ना त्याला खरपूस होईपर्यंत भाजतात, जेणेकरून त्या खूप छान खरपूस होतात आणि खाताना आहे ना अगदी छान लागतात आणि खूप मस्त होतात. तर एकदा ना या पद्धतीने या साटोऱ्या आहेत ना जरूर करून बघा. खव्याचं प्रमाण जे आहे ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे थोडं कमी जास्त करू शकता. इथे मी एक ओला नारळ होता त्यासाठी इथे मी शंभर ते सव्वाशे ग्रॅम खवा वापरलेला आहे. जर तुम्ही जास्त नारळांचं बनवत असाल, साधारण एक दोन ते तीन नारळांचं बनवत असाल तर त्यामध्ये तुम्ही अडीचशे ग्रॅम खवा वापरू शकता. तर इथं दोन वाट्या ओला नारळ निघाला होता, त्यामुळे मी शंभर ते सव्वाशे ग्रॅम घेतलेला आहे खवा. मस्त सगळ्या साटोऱ्या एकसारख्या मी भाजून घेतलेल्या आहेत. बघू शकता अगदी पटकिनी तुटतात आणि तोंडात टाकल्या ना की अशा पटकिनी विरघळतात, इतक्या अप्रतिम चवीच्या साटोऱ्या तयार होतात. तर ही रेसिपी मस्ट ट्राय आहे, नक्की करून बघा तुम्ही, सगळ्यांना खूप आवडेल. आणि तुम्हाला जर माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये.